हिवाळा म्हटलं की बाजारामध्ये आवळे, हळद बऱ्याच प्रमाणात येऊ लागतात आणि याचे बरेच पदार्थसुद्धा घरोघरी बनवले जातात. तर आज आपण ओल्या हळदीचं वर्षभर टिकणारं चटपटीत चटकदार असं लोणचं बनवणार आहोत. बनवायला खूपच सोपं आहे, खायला तर अप्रतिम लागतं. तुम्ही कधी या पद्धतीने लोणचं बनवलं नसेल तर एकदा माझ्या पद्धतीने असं हे हळदीचं लोणचं नक्की बनवून बघा. हळद ही पौष्टिक असल्यामुळे हळदीचे वेगवेगळे प्रकारसुद्धा बनवून खाल्ले पाहिजे. आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर बनवतो, त्या कोशिंबीरमध्ये सुद्धा तुम्ही ही ओली हळद किसून घातली तर कोशिंबीर खायला खूपच चटपटीत आणि मस्त लागते. तर नक्की या हळदीचे वेगवेगळे प्रकार बनवून बघा. त्यापैकी आज आपण ओल्या हळदीचं लोणचं बनवतोय. तर लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण मसाला बनवणार आहोत. तर यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. आता या पॅनमध्ये 2 मोठे चमचे बडीशेप घातली आहे, 1 चमचा काळी मोहरी जी आपण जेवणात वापरतो ती घातली आहे, 2 चमचे पिवळी मोहरी घालायची, याने लोणच्याला चव खूप चांगली येते, याचा नक्की वापर करा. 1 चमचा जिरं, 2 चमचे धणे घालायचे, अर्धा चमचा ओवा घेतलाय. आता अगदी थोडीशी मेथी घालायची आहे, मेथीचे दाणे थोडे घालायचे, जास्त घालायचे नाही, नाहीतर लोणचं कडू लागतं खायला. 10-12 काळी मिरी घालायची, 4 ते 5 लवंगा घालायच्या. सगळे मसाले ऑप्शनल आहेत, पण याचा वापर करा, लोणचं खायला अप्रतिम लागतं. आता हे सगळे मसाले आहेत हे स्लो फ्लेमवर, म्हणजे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि त्या कमी फ्लेमवरच आपल्याला हे मसाले चांगले खमंग खरपूस सुगंध येईपर्यंत मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, नाहीतर हे मसाले करपतील आणि या मसाल्याला करपल्याचा वास येऊन लोणचंसुद्धा चांगलं लागणार नाही. गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले चांगले भाजून घेतलेत, खमंग सुगंध पसरलाय. प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता या सारख्याच पॅनमध्ये लोणच्यासाठी लागणारं तेल गरम करायचं आहे. तर मी इथे राईचं तेल घेतलेलं आहे. हे राईचं तेल 100 ग्रॅम आहे. चांगला धूर निघेपर्यंत हे तेल गरम करायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून हे तेल थंड करून घ्यायचं. थंड केल्याशिवाय हे तेल लोणच्याला वापरायचं नाही. लोणचं बनवण्यासाठी राईच्या तेलचाच वापर करा. लोणच्याला सुगंध खूप छान येतो आणि खायलासुद्धा हे चांगलं लागतं. आता हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. लोणचं बनवण्यासाठी इथे मी पाव किलो ओली हळद घेतलेली आहे. हे बघा, ही ओली हळद आणल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतली. यानंतर सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि पुसून घेतल्यानंतर सुद्धा अर्धा तास मी फॅन खाली ठेवली होती. हळदीला अजिबात पाणी नसलं पाहिजे, ओलावा अजिबात नसावा, नाहीतर लोणचं लवकर खराब होईल, जास्त दिवस टिकणार नाही. यासाठी चांगली कोरडी करून घ्यायची. इथे मी 100 ग्रॅम तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्यासुद्धा आणून धुवून घेतल्या, पुसून घेतल्या आणि चांगल्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण मिरच्या चिरून घेऊया. तर मिरच्या धुण्यापूर्वी याची देठं कापायची नाही, धुतल्यानंतर सुकवून आपण जेव्हा चिरतो ना त्यावेळेला याची देठं कापायची आहे. कारण मिरच्यांचं देठ आधीच काढलं तर धुताना यामध्ये मॉइश्चर येतं आणि यामध्ये पाणी राहू शकतं. यासाठी नंतर याची देठं कापायची आणि हे बघा अशा पद्धतीचे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला लहान हवे तर लहान किंवा मोठ्या आकारामध्ये तुकडे करू शकता. तर मिरच्याचे सगळे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता आपण जी हळद आणली होती, सुकवलेली होती, त्याचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे. तर सुरीनेच अशा पद्धतीने वरची ही सालं काढून घ्यायची आहे. पातळ लेअर असतो याला, तर सुरीनेच काढायचं. बटाटा पिलर असतो ना, पोटॅटो पिलर, त्याने अजिबात काढू नका किंवा त्यामुळे जर काढलं ना तर एक्स्ट्राची हळद निघून जाते. तर सुरीनेच अशा पद्धतीने सालं काढली तर पटापट निघतात. हे बघा, सहज अगदी ही सालं निघतात. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, हळदीचं मी अशी सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण ही हळद चिरून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्या हळदीची सुद्धा सालं काढून घ्यायची. तर आता ही हळद तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता किंवा याचे तुकडे करू शकता. मी हळद किसून न घेता अशा पद्धतीने याचे लांब लांब तुकडे करून घेणार आहे. हे बघा, अशाच पद्धतीने बाकीच्या हळदीचे सुद्धा तुकडे करायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसून सुद्धा किसणीने घेऊ शकता. तर सगळ्या हळदीचे तुकडे केलेले आहेत मी असे लांब लांब. मिरच्या सुद्धा आपल्या कापून झालेल्या आहेत. आता लोणचं करायला घेऊया. यासाठी मसाला जो आपण थंड केला होता तो थंड केलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. मिक्सरचं भांडं घेताना पूर्णपणे कोरडं घ्यायचं, चांगलं पुसून पंख्याखाली सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये आपण जे भाजलेले मसाले ते घालायचे. एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. ही तिखट नाही, फक्त रंग येण्यासाठी घालायचं. यानंतर 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घातलेली आहे, हिंग पावडर. इथे मी 2 मोठे चमचे सेंधव मीठ घेतलेलं आहे. सेंधव मिठामुळे लोणच्याला फ्लेवर खूप छान येतो. झाकण लावून याची जाडसर बंद चालू बंद चालू करून पावडर करून घ्यायची. पल्स मोडवर पावडर करायची आहे, जास्त फिरवायचं नाही ह्याला. हे बघा, अशा पद्धतीने ही पावडर बनवून घ्यायची. अजिबात ही बारीक केलेली नाही, जाडसरच ठेवायची, त्यामुळे लोणचं खायला चांगलं लागतं. आता लोणचं बनवण्यासाठी इथे मी मोठा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपण चिरून ठेवलेले जी हळद आहे ती घालायची आहे. मिरच्यासुद्धा चिरून ठेवलेल्या यामध्येच घालायच्या.
यानंतर मिक्सरला जाडसर वाटलेला मसाला यामध्ये घालायचा. 1 चमचा मी इथे कलोंजी सीड्स घातलेले आहेत. 1 मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा. तुमच्याकडे जर सफेद विनेगर असतं ना ते घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर मोहरीचं तेल जे आपण थंड केलं होतं, गरम करून थंड केलं होतं, ते सगळं तेल यामध्ये घालायचं आहे. लक्षात असू द्या, तेल घालताना पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतरच घालायचं आहे. आता स्पॅच्युलाने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले या पदार्थाला लागले जातात. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केल्यामुळे मसाले चांगले लागल्यामुळे एकजीव होतात आणि लोणचं खायलासुद्धा चांगलं लागतं. तर 2 ते 3 मिनटं चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे लोणचं आहे ते इन्स्टंट आहे, तुम्ही लगेच खाऊ शकता. यासाठी व्यवस्थित मसाले हे कोट करून घ्यायचे आहेत चांगले. मंडळी, मी आवळ्याचं लोणचंसुद्धा अपलोड केलेलं आहे, ती रेसिपीसुद्धा तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिलेली आहे. तर मस्त आपलं चटपटीत चटकदार हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. खूपच पौष्टिक आहे. हळद खायचीच असते. ही ओली हळद आली ना तर याचे वेगवेगळे प्रकार बनवून हिवाळ्यामध्ये खाल्लेच पाहिजे. हे लोणचं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं ना तर हे वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा यातलं लोणचं थोडंसं काढायचं आणि त्याचा वापर करायचा. पण लक्षात ठेवा, याला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही. तर वर्षभर टिकणारं हे ओल्या हळदीचं लोणचं तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर लोणचं कसं झालं होतं तुमचं हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या राज्यातून माझी ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर ही ओल्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की मला सांगा. रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.